पळय, स्मार्ट सिटी बद्दल म्हाका दिसता आमी इवन इलेक्शना पयलीं जेन्ना एक दीस अनसिजनल शावर जाले, बरोच पावस पडलो पणजेन दोन तीन वरां, तेन्नाच सबंद पणजे बुडलेली. बीजेपीच्या ऑफिसाचे फुडल्यान, बीजेपीच्या हेडक्वॉर्टर्साच्या फुडल्यानूच एक वॉल कॉलॅप्स जाल्लो आनी रस्त्याचो पोर्शन कॉलॅप्स जाल्लो. आमी थंय वचून सुद्दां तेन्ना मिडियाचें एटेन्शन ते गजाली कडेन दाखयल्लें. हें दाखोवपाचें कारण इतलेंच आसलें की आमकां दाखोवपाचें आसली हातून की स्मार्ट सिटीन करप्शन कशें जालां तें. कित्याक सब स्टँडर्ड काम जालां हें आमी तेन्नाच्यान सांगता, आमी बरोच तेंप जालो सांगता, मिडिया सांगता, सगळे लोक सांगता, पण फक्त सरकार हें मान्य करपाक तयार ना. सरप्रायझींग म्हणल्यार सरकाराचे हेडक्वॉर्टर्स पणजेन आसा, बीजेपीचे हेडक्वॉर्टर्स पणजेन आसा, मुख्यमंत्री डेली पणजेन येता, सगळे मंत्री येता, चीफ सेक्रेटरी पणजेच्यान वता. अशें आसतना आनी Imagine Panjim Smart City Corporation Limited जें आसा ताजो हेड चीफ सेक्रेटरी आसतना इतले मोठ्या प्रमाणान हें इलिगलिटी, हें जें करप्शन जें जालां स्मार्ट सिटीन आनी त्या खातीर हें जें सब स्टँडर्ड काम जालां तें पळयत जाल्यार म्हाका दिसता की गोंयचें लोकल एडमिनिस्ट्रेशन आनी सेंट्रल गव्हर्मेंटाचें एडमिनिस्ट्रेशन जे फंड्स धाडटा हे कलेक्टिवली हे स्कॅमान इनवॉल्ड आसा. कित्याक हजारभर कोटीची कामां आनी ती कामां जर पळयत जाल्यार पांचशे साडे पांचशे कोटी तांच्यांनी हंड्रेड पर्संट भितर उडयल्या हें कळटा. कित्याक एका पावसान जर जून म्हयनो सुरू जावन अजून पंदरा दीस जावंक ना तर जर रिटेनिंग वॉल कॉलेप्स जाता, गटर्स कॉलेप्स जाता, नवो सारको कॉन्क्रीट रोड जो बांदला लोकांनी इतले म्हयने त्रास फेस केले. सरकार सांगताले एकतीस मे पर्यंत काम कंप्लीट जातलें म्हणून, आतां आमी जुनान आसा, अकरा जून जालो तरी कामां कंप्लीट जायना. वयल्यान जी कामां केल्या ती दोन तीन दिसाच्या पावसानूच पडपाक लागल्या. हातूंच्यान कळटा की मोठ्या प्रमाणान स्मार्ट सिटीन करप्शन जाला. आमी ऑलरेडी डिमांड केला की एंटायर कामाचें ऑडीट जावचें. तें ऑडीट आतां सरकार केन्ना करता तें पळोवया, पण जशी स्मार्ट सिटीन सबंद पणजे सिटी खणून दवरलेली तशी आमकां दिसता आतां वेळ आयला आमी हें एंटायर जें स्कॅम स्मार्ट सिटीचें जें कितें जालां तें आमी खणून काडटले, फूल डिटेल्स काडटले आनी रिस्पेक्टीव एजन्सीजांक आमी ज्यो रिस्पोन्सिबल एजन्सीज आहा टू इन्वेस्टिगेट इनटू दीस आमी तांकां अप्रोच करून हाजे अगेन्स्ट कंप्लेन फायल करतले. कित्याक हें आतां हाता भायर वचपाक लागलां, लोकांक त्रास जाता. आमी सांगलेले पावसान फ्लडींग जातलें, जें जालां ऑलरेडी, सबंद पणजे फ्लड जाल्ली. इतलो टॅक्स फारीक करून धंदेकारूय त्रासान पडल्या, रेजिडंट्स पणजे आहा तेय त्रासान पडल्या, सबंद गोंयभरच्या लोकांक जे पणजे येवचें पडटा आपल्या कामा खातीर तांकां डेली त्रास जाता आनी खंयचो रोड केन्ना बंद जायत हाजी गॅरंटी केन्नाच कोणाक नासता.
तुमी जेन्ना क्वॉलिटी ऑफ वर्क
सुनील, तुका खरेंच दिसता गरज आशिल्ले स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी करता म्हणून?
पळय, हांव ल्हान आसतनाच्यान पणजे पळयता, पणजे म्हाका तरी दिसता सदांच स्मार्ट आसली. अशी फ्लडींग जाल्लें बी आमी पणजे केन्नाच पळोवंक ना. पणजेची म्हाका दिसता इवन पोर्चुगीज टायमार जें इन्फ्रास्ट्रक्चर आसलो, गटर सिस्टम आसलो, सिवेज सिस्टम आसलो, सिवरेज सिस्टम आसलो, असो केन्ना ब्लॉकेज आनी गटर जायना. हांच्यांनी जो जेन्ना ते हाका हात घाला तेन्ना पासून हें फ्लडींग आनी हें जावपाक लागलां. पणजे सदांच बरी आसली आनी कितें म्हूण केलां स्मार्ट सिटी म्हणून थोड्यो त्यो हे वंयो काडल्या शिमिटाच्यो, आतां माती घाल्या आनी वाज लायल्या आनी झाडां लायल्या मदीं.
डांबराचे रस्ते आसले ताका पेवर्स घाल्या, कॉन्क्रिटायज केला. एकूच रस्तो बांदता परत फोडटा, बांदता परत फोडटा. म्हणजे हाजे पयशे कोण फारीक करता? हाजे पयशे सरकारी तिजोरींच्यानूच वता. हो टॅक्स पेयराचो पयसो जो आज कॉमन मनीस कश्ट करता आनी वाडयल्ली लायटीची बिलां, वाडयल्ली उदकाची बिलां, पेट्रोलाचो टॅक्स, इन्फ्रास्ट्रक्चर टॅक्स, हो टॅक्स तो टॅक्स, इन्कम टॅक्स जो भरून सरकारी तिजोरीन पयशे येता ते पयशाची उधळपट्टी कशी करप हे स्मार्ट सिटी पळयल्यार म्हाका दिसता कळटलें. ही सरासर जनतेच्या पयशांची लूट आसा. केल्लो रस्तो परत फोडप, एक पायप घालप, परत तो वयर रस्तो करप, परत फोडप, दुसरी वायर घालप, ती सारकी जावना म्हणून परत फोडप. कितले फावटी तुमी एक सेम रस्तो करतले? दुसरें एग्जाम्पल म्हणल्यार आमी पळयला की बस स्टॉप म्हणून केल्या पणजे. केन्नाच तुमी पळयल्ले की एकाक तेकून दुसरो बस स्टॉप आसलेलो, तोय बी ते स्टेनलेस स्टिलचो हें कशें केला, सूप कशें, आनी तातूंत बसपाक कितें काय म्हणल्यार पायप घाला. पायपार म्हणून कोण बसता? म्हाका क्वेश्चन विचारपाक जाय. स्मार्ट सिटीचे जे कोण इंजिनियर आसा, कन्सल्टंट आसा, ऑर मुख्यमंत्री जावं चीफ सेक्रेटरी, तुमी घरान पायपां घालून बेण केले आनी पायपाचेर बसतात काय खुर्चेचेर बसतात? लोक थंय बशीचो वाट पळयता आसतना जे बसतले जाणटे लोक आसतले किंवा भुरगीं आसतलीं स्कुलाची, जी स्कूल बॅग्स आसतले तांचेर फाटीक, ऑर जाणटे मनशांच्या हातान बॅग्स आसतली, तांच्यांनी बसप कशी ते मुद्दम पळया तुमी. मोटे पायप केला एक स स इंचाचे सुमार पायप आनी ते बागयला आनी ताचेर बसपाचें. चुकून जर कोण फाटल्यान लवंडलो जाल्यार सोमतो सकयल. हो तांचो स्मार्ट सिटीचो बस स्टॉप. आनी हें हांव सांगिना, पणजेचे आमदारान बाबूश मोन्सेरातान सुद्दां स्मार्ट सिटी क्रिटिसायज केल्या. म्हाका दिसता हें सिरियस गजाल. लोकांक इतले टेकन फॉर ग्रांटेड घेवन bjpन म्हाका दिसता आज ओवरऑल देशान इलेक्शनाचो रिजल्ट पळयला, टेकन फॉर ग्रांटेड घेतला कितें जाता तें. आनी स्मार्ट सिटीच्या बाबतीन तरी तांच्यांनी कंप्लिटली लोकांक टेकन फॉर ग्रांटेड घेतल्या. आमी हातून कंप्लीट इन्वेस्टिगेशन करतले आनी कंप्लेन्स फायल करतले.
तुमी जेन्ना क्वॉलिटी ऑफ वर्क म्हणटा तेन्ना तेन्ना काल तेंचो जो कॉन्ट्रॅक्टर आसा तो म्हणटा की तुमकां जर क्वॉलिटीचो डावट मारता तर तुमी इंजिनियरींग कॉलेजीक हाडा आनी तेजेर हें करा म्हणटा, टेस्ट करून पळया म्हणटा आनी मागीर क्वॉलिटीचेर उलया म्हणटा. सो तेजेर तुमी कितें म्हणटा?
पळय, तांचो कॉन्ट्रॅक्टर कितें म्हणटा ताजे परस म्हाका दिसता पावसान जें ताचें काम व्हांवून गेलां तें इम्पॉर्टंट न्हय पळोवपाक. That is a itself an proof of the quality. ना जाल्यार ताणें स्ट्रेट एक तर काम जर ताजे कडेन एक्जिक्यूट करूंक जायनासलें, ताणें इतलीं कामां हातान घेतलीं कित्याक? आनी एट अ टायम सबंद पणजे खणपाची गरज कितें आसली? एरियल व्यू जर पणजेचो घेतलो आनी जर तुमी मायनींग बेल्टाचो जेन्ना मायनी चालू आसल्यो ताजो घेतलो जाल्यार तुका डिफरन्शिएट करपाक डिफिकल्ट जातलें की पणजे खंयची आनी मायनींग एरिया खंयची ती. सबंद पणजे एका टायमार खणून दवरलेली, असलो कसलो कॉन्ट्रॅक्टर तो? आनी ते कॉन्ट्रॅक्टराक वाटोवपाक सबंद स्टेट मशिनरी इतली इंट्रस्टेड कित्याक आसा? राज्य सरकाराक लोकांचें हीत इम्पॉर्टंट काय कॉन्ट्रॅक्टराचें हीत इम्पॉर्टंट हें सरकारान सांगपाची गरज आसा की एट अ टायम सबंद पणजे खणूंक शकता एकूच कॉन्ट्रॅक्टर किंवा सब कॉन्ट्रॅक्टर, हें कितें कितें चालू आसलें? हातून कोणाचें हीत जपताले काय कोणाचें फंड रेडी जातालो काय पयशे रेडी जाताले?